मराठी मालिका विश्वात काम करत असलेली अभिनेत्री रुचिरा जाधव सोशल मीडियावर चांगलीच ट्रोल झाली आहे. हिजाब आणि ईदच्या शुभेच्छा देणारा तिचा हा व्हिडिओ पाहून चाहत्याने तिला अनफॉलोच केला आहे. बकरी ईदच्या निमित्ताने रुचिराने शुभेच्छा देणारा व्हिडिओ शेअर केला होता. मात्र या व्हिडिओवर अनेक नकारात्मक प्रतिक्रिया तिला मिळू लागल्या आहेत. पण का आणि कशासाठी? तुला आपले सण आठवत नाहीत का, असेही तिला आठवून देण्यात आले आहे. या ट्रोलिंगला रुचिराने उत्तर दिलेलं पाहायला मिळालं आहे. रुचिरा ही तिच्या आगामी प्रोजेक्टमध्ये बिझी आहे. एका इंटरनॅशनल ट्रॅव्हल शोचं शूटिंग करण्यासाठी ती बहरन देशात गेली आहे. तिथे गेल्यानंतर शूटिंगसाठी घालण्यात आलेल्या हिजाबवर एक व्हिडिओ बनवला आणि तो तिने सोशल मीडियावर शेअर केला. पण चाहत्यांकडून प्रचंड ट्रोलिंग होत असल्याचं पाहून रुचिराने त्यावर एक प्रतिक्रिया दिली आहे. या अशा पद्धतीच्या ट्रोलिंगला पाहून मला प्रचंड धक्का बसला आहे. मी फक्त एक ड्रेस घातलाय, जीन्स आणि एक स्कार्फ आहे. हा माझ्या कामाचा एक भाग आहे जो मी कॅमेऱ्यासमोर उभी राहून करत आहे. कर्म आणि धर्म समजणाऱ्यांसाठी ही पोस्ट आहे. बाकीच्या तुम्ही काय सांगायचा प्रयत्न करताय ते समजत नाही. महाराजांचा उल्लेख करणाऱ्यांना विचारायचंय, महाराजांनी कधी दुसऱ्या धर्माचा निरादर करायला शिकवला का? ज्यांनी माझ्या बायोबद्दल शंका उपस्थित केली त्यांना मला सांगायचंय की त्यांना गीतेतला कर्मयोग समजला असता तर तुमची रिॲक्शन वेगळी असती. तुमच्या भावनांचा आदर आहे. मी काय करते याची मला जाणीव आहे, असं म्हणत रुचिराने तिचं म्हणणं ट्रोलर्सकडे व्यक्त केलं आहे. दरम्यान या पोस्टमुळे रुचिरा सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरली आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा.